औषध म्हटलं म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला मेडिकलचं दुकान आठवतो, वेगळ्या वेगळ्या स्ट्रीप आठवतात आणि गोळ्या आणि कधी कधी कफ सिरपचे बॉटल आठवतात. आयुर्वेदानुसार औषध कशाला म्हणता माहिती आहे? आयुर्वेदानुसार औषध प्रथम चिकित्सक, म्हणजे औषधाला पर्यायी शब्द आहे चिकित्सक, म्हणजे ज्याच्याद्वारे आजार दूर केला जातो. दुसरा शब्द आहे व्याधीहर, म्हणजे ज्याद्वारे व्याधी दूर केला जातो. तिसरा आहे पथ्य, म्हणजे अशा गोष्टी घ्याव्या की ज्याने आजार वाढणार नाही. चौथं आहे साधन, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी की ज्याद्वारे आजार नियंत्रणात ठेवला जाईल. जसं झालं आहे तर झोपणं हे साधन आहे. पाचवं आहे प्रायश्चित. एखाद्या गोष्टीबद्दल खूप जास्त दुःख वाटत आहे तर त्याबद्दल मनावर केलं जाणारं काम हे झालं प्रायश्चित. त्याबद्दल जे सारासार विवेक करतो आणि त्याबद्दल जे सुकर्म असेल ते लादून घेतो प्रायश्चित. प्रायश्चित सुद्धा आयुर्वेदात औषध मानलेलं आहे. पाचवा आहे प्रशमन, म्हणजे असं औषध घेणं ज्याने आजार ताबडतोब क्विकली बरा होईल. सहावं आहे प्रकृती स्थापन, म्हणजे तुमची प्रकृतीच इतकी व्यवस्थित बनवा ना की तुम्ही आजारी पडणार नाही. बघितलं आयुर्वेदामध्ये औषधांना किती वेगळी वेगळी नावं आहेत ते.